लग्नघरातील गर्दीचा फायदा घेऊन चक्क भावजाईनेच आपल्या नणंदेचे दागिने चोरल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली. जुना राजवाडा पोलिसांनी चोरीचे दागिने विकण्यासाठी आलेल्या विशाल शिंदे या तरुणाला अटक केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. संबंधित तरुणाकडून चोरीचे पाच लाख अकरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. Kolhapur आतील ताराबाई रोडवर राहणाऱ्या शिंदे कुटुंबियांच्या घरी सहा जानेवारी दोन हजार चोवीसला विवाह सोहळा होता. त्यामुळे अनेक नातेवाईक शिंदेंच्या घरी आले होते. त्यावेळी घरातील लाकडी कपाटातून पाच लाख अकरा हजार रुपये किमतीचे नऊ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी रुपाली पिंजरे यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान गोपनीय बातमीदाराच्या माहितीवरून चोरीतील दागिने विकण्यासाठी आलेल्या विशाल शिंदे या तरुणाला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर अवंती शिंदेनं हे दागिने चोरल्याचं सांगितलं. अवंती शिंदेला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर तिने आपली नणंद रुपाली पिंजरेचे दागिने चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी घराची झडती घेऊन लपवून ठेवलेले सोन्याचे दागिने हस्तगत केले. चक्क भावजयीनंच नणंदेचे दागिने चोरल्याची घटना उघडकीस आल्यानं शिंदे कुटुंबीय सुद्धा चक्रावून गेले.